गडचिरोली शहरात मध्यरात्रीनंतर रानटी हत्तींचा शिरकाव. जंगली भाग सोडून ग्रामीण भागात भटकणारे रानटी हत्तींनी मध्यरात्रीनंतर थेट गडचिरोली शहरात प्रवेश करत मुख्य मार्गासह आजूबाजूच्या परिसरातही वावर केला. पंचवीस मेच्या रात्री साधारण दोन वाजता गडचिरोलीच्या लाजेंडा इंदिरानगरच्या मुख्य रस्त्यावर दोन जंगली हत्ती मिरवत मिरवत शहरात दाखल झाले होते. लाजेंडा परिसरात एका दुकानाला नुकसान करत हे जंगली हत्ती पुढे चांदाळा, गुरवळा आणि वाकडीच्या जंगलाकडे मार्गस्थ झाले. पहाटे तीन वाजता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शिताफीने हत्तीला जंगलाच्या मार्गाकडे वळवून लावण्यात यश मिळवले. रानटी हत्तींचा थेट शहरात होणारा हा प्रवेश येणाऱ्या काळातील एक वेगळी नांदी तर ठरणार नाही ना, असा प्रश्न आता गडचिरोलीवासियांना वाटू लागला आहे. पर्यावरणीय असंतुलन, माणसाचे जंगलाकडे होत चाललेले अतिक्रमण, जंगलाची कत्तल यामुळं हे प्राणी अन्न पाण्याच्या शोधात शहराच्या हद्दीत पोहोचत आहेत. सुदैवाने हत्तीच्या शहरातील प्रवेशात कोणतीही जीवितहानी घडली नाही. नागरिकांनी शांतता व संयम दाखवल्यामुळं कुठलीही जीवितहानी घडली नाही. हत्तीचा हा शहरातील प्रवेश येणाऱ्या काळातील शहर व जंगलाचे योग्य व्यवस्थापन व काळजी घेण्यासाठी निश्चित अशा विशेष उपाययोजना आखण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरेल. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari.